नमस्कार, मी Vijaya Waman. झोळीत तेवढंच दान घ्यावं जेवढी झोळीची क्षमता असेल, नाहीतर अखेर क्षमतेपेक्षा जास्त दान पदरी पडलं की शेवटी झोळी फाटते आणि आहे ते सगळंच मातीमोल होतं. आता राजकारणात पाहिलं तर अशीच काहीशी अवस्था भाजपची झाली आहे. सत्तेच्या पाशवी बहुमतावर भाजप केंद्रात आणि राज्यात काय काय करू शकतं हे अवघा देश बघतोच आहे. पक्ष फोडणं असो वा ईडी सीबीआयचा धाक दाखवून विरोधी नेत्यांना बळजबरीनं आपल्या तंबूमध्ये डांबणं असो, आहे नाही ते सगळे काही पर्याय जे आहेत ते भाजपनं आतापर्यंत राजकारणात वापरलेत. कदाचित ज्या 70 वर्षापासून ज्या काँग्रेसच्या राजकारणाला नाव ठेवतायत ते काँग्रेस पण म्हणत असं नाही, हे पण आपल्याला माहित नव्हतं. आपल्याकडे सगळे माप त्यांनी झुकते ठेवलेत, परंतु आता याचे दुष्परिणाम किंबहुना भाजपचं पाशवी राजकारण आता महाराष्ट्रात तरी त्यांच्या अंगाशी येताना दिसतंय. भाजपच्या तंबूत आता नेत्यांची इतकी गर्दी झाली आहे की हात कोणाचा आणि पाय कोणाचा याचा थोडाही मागमूस लागत नाही. पूर्वी पक्ष बेरजेचे राजकारण करत होते, परंतु भाजपचं राजकारण हे गुणाकाराचं ठरलंय. त्यामुळे आता भाजपमधीलच अनेक लोक ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पक्षाला रामराम करत असल्याचं दिसून आलंय. जो फुटत नाही त्याच्यावर ईडीची कारवाई होती, पैसा जप्त होतो, आम्ही कारवाई केलं हे दाखवलं जात आहे. भाजपचा सत्तेचा बुरुज हळूहळू आता कमकुवत होऊ लागलाय. तो केव्हाही ढासळेल अशी सुद्धा शक्यता निर्माण झाली आहे. याचीच कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. गेल्या काही काळामध्ये भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग सुरू झालं होतं. ऑपरेशन लोटस असं नाव देऊन भाजपनं छोट्यापासून तर अगदी राष्ट्रीय स्तराच्या नेत्यांना पक्षात घेण्याचा धडाकाच लावला होता. विरोधी बाकांवरती कोणता नेता शिल्लक राहिलाय का नाही अशी भीती राजकीय जाणकारांकडून व्यक्त करण्यात येत होती. आणि त्यावेळी हे ऑपरेशन लोटस भारी पण वाटायचं, पाहायला पण मस्त वाटायचं, पण आता लईच गद्याल वाटतंय. राज्यातलंच उदाहरण पाहिलं तर नारायण राणे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, अशोक चव्हाण अशा प्रमुख बड्या नेत्यांना भाजपनं आपल्या छावणीत दाखल केलं. दोन भिन्न विचारांचे लोक एकाच छताखाली डांबून ठेवणं आता भाजपला सुद्धा अवघड होऊन बसलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जागा वाटपाच्या मुद्द्यांवरून आता हेच नेते एकमेकांना गुद्दे मारू लागलेत आणि त्याचमुळे महाविकास आघाडीच्या तुलनेत महायुतीलाच येत्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती डॅमेज कंट्रोल करावं लागणार आहे असंच चित्र दिसून येत आहे. आणि होय, ही रियालिटी आहे. एकनाथ शिंदेंची अवस्था तुम्ही पाहत असाल तर तुमच्या लक्षातही येत असेल. ऐन निवडणुकीत भाजप समोर नेमकी कोणती आव्हाने उभी राहणार आहेत याची माहिती पुढील आपण 3 मुद्द्यांच्या आधाराने घेणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे आता भाजपच्या सत्तेच्या सर्वोच्च शिखरावर असताना, भाजप ज्या सत्तेच्या सर्वोच्च शिखरावर आहे त्या भाजपमधून आउटगोईंग सुरू झाली आहे.
माढ्यातील धैर्यशील मोहिते पाटील असोत, जळगावचे मावळते खासदार उन्मेष पाटील असोत, असे अनेक महत्वाचे नेते भाजपचं जहाज सोडून विरोधी पक्षाकडे जात आहेत. त्यामध्ये निलेश लंके यांचा सुद्धा समावेश आहे आणि विधानसभेपर्यंत हा आकडा वाढणार आहे. जळगावचे भाजपचे खासदार व नुकतेच उद्धव ठाकरे गटात गेलेले उन्मेष पाटलांनी भाजपकडून खासदारकी कापली गेल्याबरोबरच भाजपला रामराम ठोकला. तिकडे उदयनराजे हातात तुतारी घेण्याच्या तयारीत आहेत. सोबतच भाजपचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनाही उद्धव ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभेची उमेदवारी मिळवून दिली आहे. आता उद्धव ठाकरे गटाला जळगावात उन्मेष पाटलांच्या रूपाने बळ मिळाले. शिवाय भाजप नेते गिरीश महाजन यांचा समाचार घेण्यासाठी सुद्धा उन्मेष पाटील सध्या आघाडीवर आहेत आणि ट्रेंडिंगला सुद्धा राहू शकतायत. दुसरीकडे माढ्यात धैर्यशील मोहिते पाटील. माढा म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. कधी काळी याच बालेकिल्ल्यामध्ये पवारांचा वचपा होता. तिथे अपघातानं भाजप आली आणि भाजपवरील नाराजी धैर्यशील मोहिते पाटलांनी उघड केली आहे. त्यामुळे ते माढ्यातून शरद पवारांकडून तुतारी चिन्हावर लढतील हे जवळपास निश्चित झालंय. याशिवाय बच्चू कडू, प्रकाश आव्हाडांसारखे अपक्ष आमदारही भाजप विरुद्ध आता उभे ठाकलेत. एकीकडे दुसऱ्याच्या पोराला मांडीवर गोंजारत असताना भाजपची स्वतःची पोरं मात्र घरं सोडून जात असल्याची स्थिती आहे आणि भाजप त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करायला लावते. दुसरा मुद्दा, भाजप समोर आव्हान ठरणारा दुसरा मुद्दा म्हणजे भाजपला किमान 10 जागांवर अजून ठोस लढत देईल असा उमेदवार मिळालेला नाहीये किंवा जे उमेदवार उभे आहेत त्यांना स्थानिक भाजपच्या नेत्यांचा विरोध आहे. याचं उदाहरण बघायचं झाल्यास पुन्हा जळगावकडेच आपल्याला वळावं लागणार आहे. रावेर लोकसभेच्या विद्यमान खासदार व एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असणारे रक्षा खडसे यांना भाजपनं यंदा तिकीट जरी दिलं असलं तरी या निर्णयामुळे स्थानिक भाजपचे नेते नाराज आहेत. रावेर विधानसभा मतदार क्षेत्रातील अनेक भाजप नेत्यांनी या निर्णयामुळे पक्षाच्या नेतेपदाचा सुद्धा राजीनामा दिलाय आणि यामध्ये दस्तूर खुद्द गिरीश महाजन यांच्या समोर देखील अनेक नाराज कार्यकर्त्यांनी, भाजपा कार्यकर्त्यांनी रक्षा खडसेंना तिकीट देण्याच्या निर्णयाविरुद्ध आपल्या भावना व्यक्त केल्याच्या व्हिडिओ देखील आता समोर आलेले आणि कधीपर्यंत हे व्हिडिओ दाबले जाणार असाही प्रश्न आहे. कारण साहजिकच आहे, तुम्ही आयात उपरे, ठीक आहे, रक्षा खडसे नसले तरी सुद्धा इतर जे आयात केलेले उमेदवार त्यांना तिकीट देत आहेत. मग अशा वातावरणात रक्षा खडसेंना स्थानिक भाजप कार्यकर्त्यांची साथ मिळेल का असाही प्रश्न निर्माण होतो. तिकडे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये स्मिता वाघ यांना भाजपनं उमेदवारी देताच विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी बंडखोरी करत हाती शिवबंधन बांधलं. त्याचप्रमाणे माढ्यामध्ये रणजित सिंह निंबाळकर, चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार, पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ अशा अनेक स्थानिक नेत्यांना भाजप कार्यकर्त्यांचा होत असलेला विरोध भाजपची डोकेदुखी वाढवणारा ठरतोय.
मग अशामध्येच आता काय घडू शकतं? यामध्ये नाशिकच्या हेमंत गोडसेंचं देखील नाव येतं, तिकडे हेमंत पाटलांचं सुद्धा नाव आहे, भावना गवळी. तिसरा मुद्दा, भाजप समोर आव्हान ठरणारा तिसरा मुद्दा आहे महाविकास आघाडीनं केलेली जागा वाटप व उमेदवारी वाटपातील शिस्तबद्ध नियोजन. जागा व उमेदवारी वाटपात महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीनं चांगलीच आघाडी घेतल्याचं चित्र आहे. एकीकडे महायुतीत जागा वाटपाचा अंतिम निर्णय अद्यापही पेंडिंग असताना दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीनं मात्र आपल्या जो जागा वाटप आहे व उमेदवारी ज्या आहेत त्या घोषित करून टाकल्यात. उद्धव ठाकरे गट 21, काँग्रेस 17, तर शरद पवार गटाला 10 जागांचं वाटप झालंय. महायुतीच्या तुलनेत आघाडीतील नेत्यांनी घेतलेली सामंजस्याची भूमिका महायुतीसमोर आणखीनच डोकेदुखी ठरते. ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार नाही अशा ठिकाणी आघाडीतील पक्षांकडून मित्र पक्षांचे उमेदवार आपल्याकडे वळवण्याची जी आहे ती चलाख खेळी सुद्धा जी आहे ती खेळली जाते. मग अशानं एकीचं बळ दाखवून भाजप समोर आणखीच मोठं आव्हान निर्माण करण्यात आले. तिकडे ठाणे सुद्धा एकनाथ शिंदेचा आता भाजपला हवाय. जर बालेकिल्लाच एकनाथ शिंदेच्या हातातून निसटला तर मग शिंदेच्या हातात उरणार काय? तिकडे बारामती, शिरूर हे दोन मतदारसंघ वगळता शरद पवारांकडे उमेदवार नाही असं म्हटलं जात होतं. परंतु पवारांनी हे खोटं ठरवत आपल्या 50 वर्षीय राजकीय अनुभव पणाला लावत बीडमध्ये बजरंग सोनवणे, अहमदनगरमध्ये निलेश लंके, माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील, साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे, रावेरमध्ये श्रीराम पाटील असे अनेक भक्कम नेते ऐनवेळी उभे केलेत आणि हे फक्त थोरल्या पवारांनाच जमू शकतं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनीही मुंबईतील 5 जागा तसेच सांगलीची वादग्रस्त जागा आपल्या पदरी पाडून घेतली आहे आणि त्यामुळेच आपला मुसद्दीपणा सुद्धा सिद्ध केलाय. चंद्रहार पाटील ज्यांची जागा ही काँग्रेसची होती ती जागा सुद्धा त्यांनी आपल्याकडे खेचली. थोडक्यात काय तर महायुतीचा अशोका वृक्ष नुकताच लांब दिसत असला तरी त्यांची मुळं मात्र जमिनीशी घट्ट नाहीत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या वृक्षाची मुळं जमिनीत दूरपर्यंत आता पसरली गेली आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत भाजपला या तीन आव्हानांचा मोठ्या प्रमाणावरती सामना करावा लागणार आहे. भाजपची या निवडणुकीमध्ये नाकीनऊ होती हे दिसून येत आहे. भाजपला विधानसभेचं सुद्धा टेन्शन घ्यावं लागणार आहे. लोकसभा कशीही मोदींच्या नावावर निघू शकते, पण विधानसभेमध्ये भाजपला काही जरी झालं तरी आपल्या पक्षाचं डॅमेज कंट्रोल रोखता येणार नाहीये. एकंदरीत ओपिनियन लोकांचे सर्वे बघितले तर महागाई, बेरोजगारी आणि फोडाफोडीचं राजकारणामुळे राज्यातील भाजपावरती तरी प्रचंड रोष आहे. त्यामुळे कसंही करून लोकसभा काढली तरी विधानसभा निघेल याची शाश्वती फार कमीच आहे. त्यामुळे काही जरी झालं, साम दाम दंडभेद वापरून जरी सत्तेचा मलिदा चाखायचा भाजपनं 2024ला राज्यासाठी ठरवला तरी सुद्धा ते कठीणच दिसतंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.